इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे. जलवा किसी का भी हो, जुलूस हम ही निकालेंगे.
धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील केसरजवळगा पंचायत समिती गणातून शिवसेना महायुतीच्या उमेदवार ॲडव्होकेट आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले यांनी दणदणीत आणि ऐतिहासिक विजय मिळवलाय. 3925 मतांची ठोस आघाडी घेत आकांक्षाताईंनी विरोधकांना स्पष्ट संदेश दिलाय, जनतेला काम करणारे नेतृत्व हवे आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान उमरगा शहरातील अंतुबळी सभागृहात सकाळपासूनच उत्सुकतेचं वातावरण होतं. NTVनं ज्या ज्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांमध्ये ग्राउंड रिपोर्ट आणि सर्व्हे केला होता, मतदारांचा कौल मांडला होता, तो कौल आज प्रत्यक्ष निकालात सत्यात उतरताना स्पष्टपणे दिसून आला. केसरजवळगा पंचायत समिती गणातून शिवसेना महायुतीच्या ॲडव्होकेट आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले यांनी 3925 मतांच्या मोठ्या फरकाने विजय संपादन केलाय. हा विजय केवळ आकड्यांचा नाही, तर जनतेच्या विश्वासाचा आणि कामांच्या राजकारणाचा आहे. या गणातील मतदारांचा कौल जाणून घेण्याच्या दरम्यान कंटेकूर, कोथळी, केसरजवळगा, आनंदनगर या चारही गावांमध्ये पिण्याचे पाणी, शेतरस्ते, अंतर्गत रस्ते, गटारी, पथदिवे अशा मूलभूत प्रश्नांवर आकांक्षाताईंच्या नावावर मतदारांचा स्पष्ट विश्वास दिसून आला होता. विशेषतः आनंदनगरसारख्या दुर्लक्षित भागातही विकासाची अपेक्षा आकांक्षाताईंशी जोडली जात होती. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सभापती पदासाठी ॲडव्होकेट आकांक्षाताई चौगुले यांचे नाव आता आघाडीवर घेतले जात आहे. युवा नेतृत्व, सामाजिक जाण आणि विकासाची स्पष्ट दिशा यामुळेच त्या उमरगा पंचायत समितीच्या संभाव्य युवा सभापती ठरण्याची चर्चा जोर धरू लागली आहे. हा विजय माझा नसून माझ्या आईवडिलांचा, कार्यकर्त्यांचा आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक मतदाराचा आहे. केसरजवळगा गणाचा विकास हीच माझी खरी जबाबदारी आहे, असं मत आकांक्षा चौगुले यांनी NTVशी बोलताना स्पष्ट केलंय. एकूणच विधानसभा निवडणुकीतील संघर्षानंतर जनतेने पंचायत समितीच्या माध्यमातून चौगुले कुटुंबावर पुन्हा विश्वास टाकल्याचं या निकालातून स्पष्ट झाले. हा विजय सांगतो, राजकारणात पराभव तात्पुरता असतो, पण विश्वास टिकवून ठेवणं हेच खरं यश असतं. केसरजवळगा गणातून मिळालेला हा कौल उमरगा तालुक्यातील राजकीय समीकरणांना नवी दिशा देणारा ठरत आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.